जागा वाटप कधी होणार हा नेत्यांना सध्या सातत्याने विचारला जाणारा प्रश्न. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपाकडे राज्याचं लक्ष लागून आहे. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एका अनौपचारिक बैठकीत महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला सांगितलाय. विधानसभेची निवडणूक ही लोकसभेच्या स्ट्राईक रेटवर ठरणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केले. ज्या पक्षाचा लोकसभेत स्ट्राईक रेट चांगला त्याच पक्षाला विधानसभेत जास्तीच्या जागा मिळणार. आता नेमका कोणत्या पक्षाला याचा फायदा होईल आणि कसा, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय sarkarnama. विधानसभेच्या जागा वाटपात लोकसभा निवडणुकीतील स्ट्राईक रेट महत्वाचा ठरणार आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी जागा वाटपात स्ट्राईक रेट हे सूत्र पुढे करून महायुतीच्या नेत्यांना अडचणीत टाकले. विशेषतः त्यामुळे vidhansabha निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार हे लोकसभेचा निकाल ठरवेल. लोकसभा निवडणुकीत ज्या पक्षाचा स्ट्राईक रेट चांगला असेल त्या पक्षाला महायुतीत अधिक जागा मिळतील. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला याचा सर्वाधिक फटका बसू शकतो. लोकसभेच्या निवडणुकीत mahayuti एकत्र लढली होती. असं असताना देखील भाजप आणि ajit pawar गटाला निवडणुकीत मोठा फटका बसला. राष्ट्रवादीचा एकच खासदार निवडून आला तर शिंदे गटाचे सर्वाधिक खासदार निवडून आले. त्यामुळे आता शिंदे गटाकडून विधानसभेच्या निवडणुकीत स्ट्राईक रेटचा मुद्दा पुढे करून विधानसभेच्या निवडणुकीत अधिकाधिक जागा आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न आहे. याकरताच मुख्यमंत्री शिंदे वारंवार स्ट्राईक रेटचा मुद्दा पुढे करत असल्याचं सांगण्यात येत आहे. 2014 मध्ये झालेल्या vidhansabha निवडणुकीआधी भाजप शिवसेनेची युती तुटली. त्या निवडणुकीत भाजपनं 260 जागा लढवत 122 जागा जिंकल्या होत्या. तर 2019 मध्ये भाजप शिवसेनेसोबत युतीत लढला. त्यावेळी त्यांनी 164 जागा लढवून 105 जागा जिंकल्या होत्या. विधानसभेच्या निकालानंतर devendra fadnavisांनी निकालावर प्रतिक्रिया देताना हीच आकडेवारी मांडली. यंदा आम्ही कमी जागा जिंकलो, पण आमचा स्ट्राईक रेट गेल्या निवडणुकीच्या तुलनेत अधिक आहे. आता हाच स्ट्राईक रेट vidhansabha निवडणुकीच्या जागा वाटपात महत्वाचा असेल. कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार ते लोकसभा निवडणूक निकालाच्या स्ट्राईक रेटवरूनच ठरणार आहे. मात्र भाजप आणि ajit pawar गटाला हे सूत्र अमान्य असल्याचं बोललं जात आहे. बावनकुळे यांनी स्ट्राईक रेटला थेट विरोध केला नसला तरी त्यांनी जिंकून येण्याची क्षमता यालाच आमचं प्राधान्य राहणार असल्याचं स्पष्ट केलं. तर दुसरीकडे छगन भुजबळ यांनी देखील vidhansabha निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला 80 ते 90 जागा देण्याचा शब्द भाजपनं दिला असल्याची आठवण करून दिली. आपला हक्काचा वाटा मिळायला हवा, लोकसभेसारखी खटपट विधानसभेवेळी होता कामा नये असं भुजबळ म्हणाले. त्यावेळी तिथे उपमुख्यमंत्री ajit pawar उपस्थित होते. यावर भाष्य करताना फडणवीसांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली.
महायुतीत भाजप सर्वात मोठा पक्ष आहे, त्यामुळे भाजप अधिक जागा लढवेल असं फडणवीस म्हणाले. त्यामुळे जागा वाटपाच्या या फॉर्म्युलामुळे महायुतीतच वाद होतो की काय अशी चित्र आहेत. जागा वाटपात नक्की काय होतं, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात, जागा वाटपानंतर राज्याच्या राजकारणात कोणतं नाराजी नाट्य पाहायला मिळतं, हे सगळं लवकरच स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, या फॉर्म्युलावर एक मताने महायुतीतील तिन्ही पक्ष सहमत होतील का, की महायुतीत एका नव्या वादाला तोंड फुटेल? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि असाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.